जयंतीच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा सोलापूर शहरात उभा राहावा या पद्धतीची मागणी संघटनेच्या वतीने अहिल्यादेवी होळकर चौकात सेल्फी स्टँड उभा केला आणि समाज बांधवही त्या सेल्फी स्टँडला गर्दी केली आणि आपला पाठिंबा दर्शवला. लढा पुण्यश्लोक साम्राज्याचा, अभिमान सोलापूरचा या पद्धतीने त्या सेल्फी स्टँडवर लिहिले होते. संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर पाटील यांनी सांगितले की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा सोलापूर शहरात उभा राहिल्याने सोलापूरच्या सौंदर्यात भर पडणार आहे. तसेच येणाऱ्या नव्या पिढीला पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या बलाढ्य इतिहास समजणे काळाची गरज आहे. खास करून मुलींना व महिलांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास, त्यांचे शौर्य, त्यांचा त्याग, त्यांचे बलिदान याचा अभ्यास झाला पाहिजे व अहिल्यादेवींचे विचार प्रत्येकाच्या मनात रुजावे याकरता पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संघटना सदैव प्रयत्न करेल. याप्रसंगी शेखर बंगाळे, अनिकेत पाटील, निखिल घोडके, राकेश उमदी, प्रवीण चाफाकरंडे, संदीप कांबळे, ओंकार कोरे, अहिल्या प्रतिष्ठानचे साई पालवे, राजमाता प्रतिष्ठानचे सिद्ध निशाणदार, मल्हार प्रतिष्ठानचे योगेश तरंगे, महासंग्राम प्रतिष्ठानचे पवन खांडेकर, आकाश नागणकेरी, प्रवीण बंडगर, रोहित बंडगर, मल्लिकार्जुन मैत्रे आदी उपस्थित होते.
येळकोट! राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हार होळकरांचा, महाराजा शिवराय होळकरांचा. येळकोट, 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 येळकोट.